नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. अक्षराला काना दिल्यास त्याचे वाचन कसे करायचे ते आज आपण शिकणार आहोत. चला शिकूया. कान्याची अक्षरे. कला काना
का,
खला काना
खा,
गला काना
गा,
घला काना
घा,
चला काना
चा,
छला काना
छा,
जला काना
जा,
झला काना
झ,
त्रला काना
त्रा,
टला काना.
टा,
व्हिडिओ आवडत असेल तर लाईक नक्की करा. ठला काना
ठा,
डला काना
डा,
ढला काना
ढा,
नला काना.
ना,
अशाच मजेदार पद्धतीने मराठी वाचन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तला काना
ता,
थला काना
था,
दला काना
दा,
धला काना
ध,
नला काना
ना,
प पला काना
पा,
फ फला काना
फ,
ब बला काना
बा,
भ भला काना
भा,
म मला काना.
मा.
व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. य यला काना
य,
र रला काना
रा,
ल लला काना
ल,
व वला काना
व,
श शला काना
श,
श शला काना
शा,
स सला काना
स,
ह हला काना
ह,
ळ ळला काना
ळ,
क्ष क्षला काना
क्ष,
ज्ञ, ज्ञाला काना
न्या.
बालमित्रांनो, आता ही अक्षरे पुन्हा तुम्ही स्वतः वाचायची आहेत. अक्षराला काना दिल्यास अक्षराचा आवाज काय होतो हे तुम्हाला आता व्हिडिओमधून समजलेच असेल. या शब्दांचा जास्तीत जास्त वाचनाचा सराव करा. चला काना दिल्यावर चचा आवाज कसा होतो ते कमेंट करून नक्की सांगा. अतिशय छान मुलांनो, तुम्ही छान वाचन करत आहात. अशाच पद्धतीने पूर्ण व्हिडिओतील अक्षरे बघा आणि वाचा. अक्षरे वाचन केल्याने तुमचा सराव होईल आणि मराठी वाचनास तुम्हाला त्याचा फायदा होईल.
बालमित्रांनो, तुम्ही अतिशय छान वाचन केलेले आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण वेलांटीची अक्षरे घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच मजेदार पद्धतीने मराठी वाचन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.